काढायचं नाहीये. मी जर काढलं ना त्यांच्या सुद्धा शूटिंग घेते, नेत्या संग येत होता ना वही बागला गुतून कुत्र्यासारखा पळत होता ना मागं मागं तू नेत्याच्या मागं, सगळ्या रेकॉर्डिंग आहेत आमच्याजवळ सुद्धा. आम्हाला त्या भानगडीत नाही पडायचं. हे मराठ्यांना आता मिळायला लागलंय, ते विषयच आता काढू नका.
पाटील साहेब, तुम्हाला असं वाटतं की तुमच्यावर
फक्त तुकाराम महाराजांच्या बद्दलचा मला अत्यंत वाईट वाटतंय त्याबद्दल, अत्यंत.
पण तुमच्यावर लक्ष ठेवायला असं कुठली
हा, मी तोंडात सुद्धा मारून घेतो महाराजांबद्दल, कारण ते त्या चिडचिडीत गेली असं, त्यामुळे त्याचे प्रश्न आता विचारू नका, तो करणारच, कारण त्याला दिलेला आहे, त्याच्या त्याला आता तो ठेका दिलेला आहे. आता
असं प्रवचनकार असतात, असे प्रवचनकार असतात.
बघा मग असे जर प्रवचनकार असले तर जनता कशी सुधरल? त्याला माझ्या हाताने पाणी प्यायचं होतं आणि त्याला बाबा व्हायचं होतं, आणि कोणाला आणखीन एक जणाला मंत्री करायचं होतं, आणि मग त्या प्रवक्त्याला आणखीन त्याचा त्याचं डोंगून देतो ह्यो, आणि ह्यो झाला बाबा, हे खाजीतून खातोय. याच्याबद्दल मला आजपासून प्रश्न विचारू नका. याला जितकं मीडियावर बसवायचं तितकं मला एवढंच कळलं फक्त. आणि तुम्हाला सुद्धा, तुम्ही लय चतुर लोक आहेत हो, तुम्हाला एवढं सांगतो, ज्याला फेसबुक बी विचारित नाही त्याला डायरेक्ट तुमच्या हेड ऑफिसने उचललं कसं काय? याचा अर्थ याच्या पाठीमागं सरकारचं एक मोठा ट्रॅप उभा आहे. एका मिनिटात, हा एका मिनिटात त्याला लाईव्ह घेतलं.
पण तुम्हाला वाटतं की सर
पण मराठा संपवायला निघू नको, जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या आडून संपवायला निघू नको आणि लेकरांपर्यंत जाऊ नको. तुला सुद्धा लेकर आहेत लक्षात ठेव, तुला सुद्धा लेकर आहेत लक्षात ठेव. हा मुख्य आता म्हणलं सरकार, मी सरळ सांगितलं ना, अरे सरकार मुख्यमंत्री सुद्धा एक प्रवक्ता आहे त्याच्यात,
पाटील साहेब, तुम्हाला तुम्हाला असं वाटतं पाटील साहेब पाटील साहेब तुम्हाला असं वाटतं की पहिल्यापासून अशी कुठली माणसं तुमच्यामध्ये अ, गोवली गेली होती सरकारकडनं की काय चाललंय काय?
आणखीन एकोणीसशे वीस एकवीस जण आहेत त्यातले पहिला बाहेर निघाले, सगळे दबले होते. मला माहित झालं ते काय काय करणार आहेत. काय काय तर रॅलीत येणार होते नुसते, आणि बोललो नाही म्हणून नाराज होऊन प्रेस घेणार होते. प्रेसची एक मिनिट एक मिनिट प्रेस प्रेसची तयारी केली ती. मी जर त्यांना रॅलीत नाही बोललो तर बोललो बी नाही, बोललो बी असं बोललो बी तरी ते म्हणणार होते बाहेर जाऊन त्यांनी आम्हाला किंमत दिली नाही, बोललो नाहीत आम्ही, आम्ही इतकं केलं, आम्ही इतके दिवस भोगलं, तितके दिवस भोगलं. याच्यातला ह्यो दुसरा ट्रॅप आहे, मध्ये एक झालाय. आता ते कोणाच्याच आठवणीत नाही म्हणून मी बी नाही आठवणीत आणून, एक झालाय फेसबुकवर व्हिडिओ टाकून झालाय बी, पण त्या दिवसच्या प्रेसला त्याला जाताच नाही आलं, जाताच नाही आलं. त्या दिवशी सुद्धा अशीच लाईव्ह प्रेस तयार करून ठेवली होती. मग आता काही जणांची रॅलीत मी नाही बोललो म्हणून जायचं आणि सांगायचं आम्ही इतके दिवस काम केलं, हे बोललाच नाही, आम्हाला इज्जतच नाही दिली, किंमतच नाही दिली, आमचं ऐकतच नाही, त्याचं त्याचंच ओढितो. खरं आहे ना मग मी एक कोरपा नाही, मी ओढितो समाजाचे, समाजासाठी एक कोर आहे मी. यांचं म्हणणं आहे सगळ्याला गुंडळून धराव, सांभाळून चंबळून, तू चोळेव ना, मी नाही, मी हे कोर नाही, मी समाजाकडून खोटं नाही बोलत. नाही नाही ते मुद्दाम सांगणं आता गरजेचं आहे की मी समाजाकडूनच आहे, समाजासाठी एक कोर आहे, मी समाजासाठी कट्टर आहे, मी समाजाकडूनच वाढणार, तुमच्या स्वार्थासाठी नाही वाढणार. फक्त जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या आडून सरकारचा ट्रॅप चालू नको, लक्षात ठेव, सरकारचा ट्रॅप चालू नको. मी तर आता पुरा झुकलोय जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या समोर, आणि सगळ्या स्वारीची अंमलबजावणी झाल्यानंतर मी लोटांगण घालील तिथं. काय लहानपण नाही आहे मला, कारण आम्ही शिष्य लोक आहेत त्यांचे वारकरी संप्रदायाचे.
या आंदोलनाच्या काळामध्ये अधिवेशन आहे अर्थसंकल्पीय आणि ते पाच दिवसाचं असणार आहे, सव्वीस पासून सुरू होतं. तर तुमचं काय म्हणणं आहे की या अधिवेशनामध्ये हा विषय चर्चेला अधिक जावा किंवा त्याच्यात पहिल्या दिवशी निर्णय घ्यावा?
किती तारखेपासून आहे?
सव्वीस फेब्रुवारीपासून नियोजित अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे.
नाही आता ते नाही आमच्या हातात, ते त्यांच्याच हातात आहे. हे होतं हातात आमच्या, आम्हाला वाटलं होतं गोरगरीब मराठ्यामुळं अधिवेशन घेतलं, याच्यात घेते सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करतील, नाही केली. आता त्याच्यात घेते कशावर? त्यामुळे आमचं आम्ही सुरू केलं चोवीस पासून आता लढायला गोरगरीब मराठ्यांनी, गोरगरिबांच्या मराठ्यांसाठी. फक्त सरकारने लक्षात ठेवा, ट्रॅप बंद करा, ट्रॅप बंद करा, आणखीन जड जाईल तुम्हाला. ट्रॅप बंद करा. हे चाललेले याच्या अगोदर एक टाकलाय, तो मोडला, हे दुसरा टाकलाय, बंद करा. आणखीन सोळा सतरा आहेत तुमचे ट्रॅप, आम्हाला माहिती आहे, तुम्ही हे बंद करा. आणखीन समाजाचा रोष जास्त सरकारवर घेऊ नका. सरकार यांना मायाजाळात अडकवते गोड गोड बोलून आणि आमिष दाखवते, आणि त्या आमिषाच्या पोटी तुम्ही बोलतात, पण तुमच्या एक ध्यानात नाही. खूप दिवसानंतर मराठा एक झाला आणि मराठ्याला मिळालंय. मराठ्याला नुसतं भुलीत नाही मी, मराठ्याला मिळालंय सुद्धा सव्वा कोटीपर्यंत आरक्षण. हा तुमच्यासारखं नाही. त्यामुळं त्यांचं ऐकून जातीचं वाटोळं करू नको आणि जातीचा रोष तुझ्यावर सुद्धा घेऊ नको. याच्यानंतर ते कोण आहे बावळटकर काय, हा बाव त्या त्याचं त्याला त्या बाबा त्या बावळटकर बाबाला इथून पुढं मी उत्तर सुद्धा देणार नाही. तुला काय बॉम्बलायचं तर बॉम्बल, जे बॉम्बलाय ते बॉम्बल.
पाटील, राज्यव्यापी आंदोलनाची धग देशात सगळीकडे जाईल असं तुम्ही बोलताना म्हणाले की देशाची नाचक्की, आपल्या राज्याची नाचक्की पण होईल, कारण वृद्ध माणसं सुद्धा अन्नत्याग आंदोलन करतायत, नातवांसाठी उपोषण करतायत वगैरे वगैरे. या आंदोलनाची धग म्हणजे अंतरवालीच्या आंदोलनाची धग राज्यभर गेल्या पाच महिन्यामध्ये पसरली होती. आता या आंदोलनाची धग ही देशभर पसरेल असं तुम्हाला म्हण
राज्यभर फक्त लाल किल्ल्याजवळची संसद सुद्धा दखल घेईल असा त्याचा अर्थ आहे. जबरदस्त दखल घेईल, एवढं मोठं आंदोलन ते राहणार आहे. आणि स्वतःच्या नातवाच्या नातीच्या लेकीबाळीच्या न्यायासाठी आजोबा आजी सुद्धा उठायला लागलेत. हे सरकारनं समजून घ्यावं, त्यांच्या आईबापाच्या वयात आहे, आणि ते समजून घेऊन हे पुढं काम करावं आणि सरकारने ट्रॅप बंद करावेत, थांबवायचे सांगावेत, नसता याला वेगळं वळण लागू शकतं.
नाही, याचा अर्थ असा आहे की लाल किल्ल्याच्या जवळ म्हणजे पंतप्रधान सुद्धा या आंदोलनाची दखल घेतील असा तुम्हाला आशावाद आहे का?
हो, घ्यावाच लागल. सरकारला सांगतील ते, सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करा. एक तर केली दहा टक्क्याची, कशाला अर्धवट दिलं, पूर्णच द्या द्यायचं तर त्यांच्याच फायद्याचं आहे. म्हणून माता माऊली बसालेत, प्रत्येक शब्दाला सांगतो पुन्हा पुन्हा, सरकारने ट्रॅप बंद करा, याच्यापेक्षा आणखीन जड जाईल. हळूहळू एक एक माणूस पुढं घालताय तुम्ही, म्हणजे तुम्हाला हे आंदोलन जोवर सुरू आहे तोवर एक एक माणूस पुरवायचा आहे. पहिला टाकायला गेला तुम्ही फेल गेला, दुसरा टाकायला गेला तो फेल गेला, हे तिसरा आहे. आता मीडियाचं व्यासपीठ उभा करून दिले, आणखीन सोळा सतरा राहिलेत, ही तिसरा आहे.
आता लोकसभा निवडणूक काही दिवसांवर येऊन ठेपलेली आहे आणि त्याच काळात आंदोलनाची ही धग सुरू होईल, तर त्या लोकसभा निवडणुकीत याचे परिणाम जा दिसतील का?
नाही, निवडणुकीच्या बद्दल नाही बोलत आम्ही आज. आज सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणीच्या बद्दल, आणि ती अंमलबजावणी घेतल्याशिवाय थांबत नाही. पुन्हा प्रत्येक प्रश्नाच्या उत्तराला आजचेच दिवस सरकारने ट्रॅप बंद करायचा, ते थांबवायचे. आणि त्याच्या मागे जे सरकारचे लोक उभं राहिलेत, प्रवक्ते प्रवक्ते माजी मंत्री, यांनी थांबवा. तुमचं नाव घेऊ शकतो मग मी याच्यात, जितके दिवस सहन होईल तितके दिवस घेईल. हे ज्याच्या मागं बगलात गुंतून पळत होता त्यांचं सुद्धा नाव घेईल मग, असं पळायचं.
बर, म्हणजे याचा अर्थ असं महाराष्ट्राने महाराष्ट्रातील मराठ्यांनी घ्यायचा का की असा जर ट्रॅप लावत सरकारने.
मराठ्यांना सरळ सांगतो, यांनी प्रश्न विचारला म्हणून मला या आंदोलनातून बाजूला काढायचं आहे, मराठ्यांना मिळून द्यायचं नाही, मराठ्यांचं वाटोळं दहा टक्क्यावरच करायचं यांना, म्हणून हे ट्रॅप काढले. सगळे कोण सगळे भिडणार आहेत आता मला बाजूला काढायसाठी. बघा, मराठ्यांना सांगतो आणि चॅनलच्या माध्यमात सांगतो, मला बाजूला काढायसाठी, कारण यांना इमानदार आंदोलक नकोय, पैसे फिसे पद घेऊन फुटणारा पाहिजे. मला यांना असा आरोप करून बाजूला सरकवायचंय, असे हे सगळे कोण सगळे भिडविणार आहेत ते, आणि मला बदनाम करून बाजूला काढलं की यांना दहा टक्क्यावरच मराठ्याला गुंतवायचंय. एकदा निवडणूक झाली की ते बी खड्ड्यात जाईन आरक्षण, मराठ्यांचं पुन्हा वाटलं. कारण ह्यो विषय आता तर कायमचा.